राज्यातील सात हजार एकशे पस्तीस grampanchayat निवडणुकांचा निकाल आज जाहीर होत आहे. सकाळी दहा वाजता मतमोजणीला सुरुवात झाली. सदस्यपदांसह थेट सरपंचपदाच्या निवडणुकीत मतदार राजा कुणाच्या हाती सत्ता देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. यादरम्यान अनेक ग्रामपंचायतींचे निकाल हाती आले आहेत. जिंकल्यानंतर निवडून आलेले सदस्य आपापल्या पद्धतीने विजयोत्सव साजरा करतायत. त्यात लातूर जिल्ह्यात grampanchayat निवडणुकीत भाजपनं मारली बाजी. ग्रामीण भागातल्या गावपुढाऱ्यांच्या grampanchayat निवडणुकात भाजपनं बाजी मारली असून तीनशे एक्कावन्न ग्रामपंचायतींपैकी एकशे त्रेपन्न ग्रामपंचायतींवर भाजपचा झेंडा फडकला. दुसऱ्या स्थानावर काँग्रेसनं उडी मारत त्र्याहत्तर ग्रामपंचायतींवर विजय मिळवला, तर राष्ट्रवादी काँग्रेस तिसऱ्या स्थानी असून बेचाळीस ग्रामपंचायती राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात राहिल्या. शिवसेनेच्या ठाकरे गटान सोळा ग्रामपंचायती ताब्यात मिळवल्या आहेत, तर शिवसेना शिंदे गटान देखील तीन ग्रामपंचायतींवर आपलं वर्चस्व निर्माण केलं. पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून सरपंच पदावर विराजमान जल्लोषाचं वातावरण निर्माण झालं आहे. प्रतिनिधी युवराज कांबळे, Mahalive news, Latur.